तर जय श्रीराम पब्लिक. तर मी तुमचा लाडका अक्षय. तर तुम्हाला तर माहिती आहे, आपला कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपली गाडी पुणा मार्केटला खाली झालती. तर मी गाडी खाली झाल्याच्या नंतर तिथून डायरेक्ट चाकणला आलतो भरायला आणि चाकणहून डायरेक्ट राहुरी जातो. तर आपली रात्री गाडी साडेतीन वाजता भरली, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट राहुरी झालो सकाळी सहा साडेसहाच्या आसपास. तर मी काही आता ब्लॉक वगैरे काही काढला नव्हता. तर संध्याकाळचे पाच वाजले. तर मी आता श्यामान मी चाललेलो आहे गाडीकड. तर श्यामा बघू शकता तुम्ही, मोटरसायकल चालून राहिला. श्यामान मी चाललो आता आपल्या गाडीकड. तर आम्ही दोघं जाणार आहे नागपूरला. तर सोमामा थोडं कामानिमित्त बाहेर गेले, त्याच्यामुळे आमच्यासारखं दुसरं कोण नाही, आम्ही दोघं जाणार आहे. तर आता बट तुम्ही बघू शकता की नाही, आम्ही त्या राहुरीतल्या पाण्याच्या टाकी जवळ आहे. तर पब्लिक मी आलोय गाडीपाशी नाही का. तर आपल्या गाडीत माल पाहिला का, शिव माल होता. तर आहे नागपूरचा लोड. तर हे थोडं मागलं जे पेलेट आहे का थोडं पुढं सारखले वाटू राहिलं. हे बाई इथं थोडं तिरकं झालंय, बाकीचं पुढलं नाही, पुढलं काही विषय नाही, पण मागलं जे आहे का हे समोरच्या साईडला थोडं पिळलं ते जागेवर, म्हणजे पुढलीची साईज पा कशी सरळ तोंड आहे आणि मागल्याची वरती झालेली आहे. तर मग काय श्यामा निघायचं का आपण? काय टाइमपास करून माझ्या नाही. तर काय होतं रस्त्याने पुढे जाऊन झोप सुद्धा झाली पाहिजे, बाकी काही नाही. टाइमपास करण्यात जो मजा नाही का त्यापेक्षा आपलं दमादमा निघलं तर टेन्शन नाही राहत. तर आपण आलोय आपल्या जानच्या जवळ. जान लॉक केली नव्हती का नाही? लॉक नव्हती केली, लॉक नव्हती ना पलीकडून. तर आपला हत्यार. तर मी आलेलो आपल्या हत्यारच्या जवळ. तर चला आपल्या पाण्याच्या बाटल्या ते भरून घेऊ, लगेच निघू. तर तिकडून राहुल ते गाडी भरून आलेले आणि टेन्शन आपली गाठ नाही का समजा घोडेगावच्या जवळपास होईल. तर जय श्रीराम. तर चला तर भावांनो, आपण आता निघलेलो आहे आपलं राहुरी मार्केटमधून. तर हे मार्केटचा लोकेशन आहे नाही का, म्हणजे आपलं राहुरी मार्केट. आणि जे लोकलचे असेल त्यांनी कमेंट करून सांगा नाही का, आपलं म्हणजे राहुरी तालुक्यातले म्हणा किंवा राहुरीच्या नजदीक मधले. तर मार्केटचं लोकेशन. तर आपण इथं गाडी लावली होती आता. फायनली भावांनो आपण आलोय सोनाई फाट्यावर. तर मागच्या ब्लॉकमध्ये पण बघितलं असेल तर बरेच वेळा आम्ही नाही का नाईटला आलेलो आहे इथं. तर आज डायरेक्ट डेला आहे, म्हणजे डेला म्हणजे कसं डायरेक्ट पाच वाजता.
तर हा आपला <coughs> शिंगणापूर रोड आणि नगर मनमाड रोड आहे अख्खा. समजून घ्या, थोडंफार ऍडजस्ट करा तुम्ही पण. आता काय होतं, एखादा माणूस राहतो असा,
गावठी भाषा, दुसरं काय.
हा म्हणजे गावठी देते, म्हणजे आता काय वाईट तुम्ही पण देत असन, समोरच्या तुम्ही पण देणार, म्हणजे बरेच जण देणार, पण त्याच्यामुळे थोडं तुम्ही पण ऍडजस्ट करा. तर चला तर सपोर्ट राहून द्या तुम्ही आमच्यावर नाही का. का तर आपला जो मागला ब्लॉक सोडला होता त्याला काही सपोर्ट भेटेल नाही चांगला, पण चांगला चांगला सपोर्ट करा, लाईक सुद्धा करा नाही का, आणि शेअर तर नक्कीच करा हो, बाकी काहीच नाही. तर भावांना आपण आलोय शिंगणापूरच्या मागे आहे. तर इथं टोल नाका आहे नाही का. तर आपल्यासारख्याला लोकल चालणार टोल नाही इथं, ते फक्त बाहेरच्या गाड्या, समजा थोडक्यात अशी गाडी आलेली यांच्याकडून टोल घेणार, बळच पावती बिवती फाडून घेणार. तर आता म्हणजे आपण कोणत्या देवाच्या तिथं जाऊ, म्हणजे कुठं जाऊ, कुठं ऑल महाराष्ट्रात म्हणजे ऑल इंडियात कुठं पण जाऊ, तर प्रत्येक मंदिरापाशी अशा पावत्या फाडणारे असतातच नाही का, बळच म्हणजे पैसे घेणारे. तर नेमकं हे पैसे असे मंदिरात जाते का नेमकं खिशात घालते कोणाला माहितीच नाही. आपल्याला तर माहीतच नाही भाऊ, तर आपण एवढं जवळ राहिला तरी आम्हाला काही विषय माहित नाही इथला कसं आहे काय आहे. तर तुम्हाला मंदिर पण माहित असेल आपल्या राहुरीपासून किती जवळ आहे, लय तर लय पंचवीस किलोमीटर, आणि शिर्डी आपल्यापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर. तर आता समोर मंदिर आलेलं आहे नाही का. तर बट दोन मिनिटं तुम्हाला दाखवतो मंदिर मी. ते इथं शिंगणापूर मध्ये, तर प्रॉपर शिंगणापूर मध्ये आहे. तर हे दोन्ही साईडला दुकानं दिसते का तुम्हाला? तर इथं जे लेफ्ट साईडला मंदिर आहे, तुम्हाला आता मी नाही का एखाद्या दिवशी असं जर आलो सहज तर तुम्हाला अख्खं नीटनेटकं दाखीन नाही का, म्हणजे व्हिडिओ.
आता आरती चालू आहे म्हणा मंदिरात.
तर आता त्याच्यात आरती चालू आहे. तर इकडं नाथखोळा एंट्री आहे,
आवाज ऐकू शकता, आरती चालू.
त्यामुळे इथं एंट्री, इकडं सगळं दुकानं बिकानं आहे आणि समोर एंट्री.
इकडे पाया पडून आरती चालू आहे.
तर इकडं मंदिर आहे लेफ्ट साईडला, इकडं लेफ्ट साईडला मंदिर आहे. पब्लिक लय लांबून लांबून येतं दर्शनासाठी, आणि आपण लोकलच्या असून सुद्धा आपण म्हणजे महिन्यातून एकदा का होईना येत नाही. मी म्हणजे समजा जेव्हा एखाद्या वेळेस टाइम भेटला तर तेव्हा येतो, पण इतर वेळेस कधीच आलेलो नाही मी. असा पोरांसंग सुद्धा आलो नाही. तर आमची झाली पोर आहे का दर्शनासाठी सकाळ सकाळी येते नाही का, पहाट चार पाच सहा असे ह्या टायमाला. पण आपण घरी कधी नावाज असतो एकदा दोनदा, आणि त्याच्यात घरी म्हणलं मोकार दमेल राहतो, त्याच्यामुळे काही हिंडणं होत नाही. तर इकडे समोर हे रोड आहे, बारीक रोड नाही का. तर तुम्हाला माहितीच असेल हे रोडचं पण लोकेशन अंदाज वगैरे सगळं माहित असेल.
काहीच आपण आत्ता आहे संभाजीनगर रोडला. तर रस्त्याची हालत एकदम बेकार झालेली आहे, मोकार फुटलेला आहे रोड. तर मी आज पुढल्या गिअर सुद्धा नाही टाकलेला आणि असं आपलं चौथ्यावर चालू आहे का तर रस्ता तेवढा फुटलेला आहे. आणि आपलं एकदम हलकं मटेरियल आहे नाही का, हलकं मटेरियल असल्यामुळं आपल्याला ज्यादा काय गाडीला स्पीड देता येत नाही का तर इकडे इकडे हलू शकतो. आपली गाडी अशी आठ आहे ना, आठ म्हणजे ते कमीत कमी सहा सहा बाई अकरा असं पीस आहे तो. तो इकडे इकडे सरकन, त्याच्यामुळे आपण दमाने चाललोय. तर तुम्ही रस्ता बघू शकता नाही का, चांगलाच खराब आहे रोड.
ते आम्हाला या रोडनी फास्ट नाही घेऊन जावं
आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपण कालच्या ब्लॉकमध्ये ह्याच रोडना, जो पलीकडली जी साईड आहे का ह्या रोडना फास्ट मंडी रॉकेट घेऊन आलतो. तर ह्या रोडला आता तरी तुम्हाला बसवाले कमी दिसतात नाही का, पण रात्री नाही का बसवाले लय राहते त्या रोडला पलीकडल्या साईडना. तर हाच ते रोड नगर संभाजी नगर रोड. तर भावांनो आपण आलेलो आहे का नाही का <clears throat> Nevasa फाट्यावर. इकडं भेंडा रोड आहे, म्हणजे शेवगाव शेवगाव भेंडा असंच काहीतरी विषय रोड आहे तो. तर ह्यो आपला फाटा नेवासा फाटा, इथून लेफ्ट मारून आतमध्ये गेलो ना तर डायरेक्ट याला निघत आपलं नेवासा गावात. का तर आपण जर जर श्रीरामपूरला गाडी भरली ना तर ह्या इकडून येतो ह्या रोडना, का तर आपल्या मग तेव्हा घरी जायला नाही पुरत. आपण ह्या रोडनं आलो ना तर काय अडचण नाही आपल्याला. इकडून येत येतं आणि याच्या पुढे एक रोड आहे तिकडून सुद्धा येत येतं, तर काय अडचण नाही झाला. तर फाट्यावर पाहिली का नेमकं गर्दी जादा आहे. तर कसं आलंय आता आम्ही मस्त घरून आलोय, आम्ही जेवण काय घरी केलं नाही का तर आम्हाला घरचं जेवण गोडच लागत नाही. श्यामाला म्हणलं आपण घरी जेवू, श्यामा नाही नाही पुढं जेवू म्हणे आपण हॉटेलवर. म्हणलं मग तसं त्या हिशोबाने तर आपलं डायरेक्ट संभाजीनगरमध्ये जेवण करायला आपण जालचा हॉटेल. तर मग आता चला तर राहू
ड्रायव्हर आलो.
नाही ड्रायव्हर आता थोडं पांचाट जेवण द्यायला लागला तेव्हा त्याच्यामुळे तिथं नाही. तर आपण त्रिमूर्तीला थांबू. आणि आत्ता किती वाजलेले तुम्हाला पण माहिती आहे, साडेसहा साडेसहा वाजलेले. आपल्याला बरोबर साडेआठ ते नऊ वाजणार त्रिमूर्ती हॉटेलवर जायला. तर आपल्याला म्हणजे नवीन झुंबर वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे हे जे झुंबर आहे का असं झुंबर घ्यायचं आहे आपल्याला. आणि नवीन आपण थोडं शोचं मटेरियल घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळे आपण तिथं थोडा टाइमपास करणार आहे. का तर हे बी आहे का समोरचं हे खराब झालेलं आहे. आणि हे असं स्टाईल मधलं नवीन दोन तीन गुलाबी कलरचे झुंबर घ्यायचे आपल्याला, तर इथं मध्ये लावायला नाही का आतमध्ये. तर आपल्याला हे शीट काढायचं, शीट आहे का मधलं पाट ही कट करायची आहे. आणि समजा कट करू का नको करू ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर बरेच कसं भावांनी जर आपल्याला सांगितलं ना तर भाऊ कट नको करू, चांगलं वाटतंय राहून दे, तर आपण राहून देऊ. आणि जर म्हणले कट करून टाक तर आपण कट करून टाकू, तशी काय अडचण नाही. का तर आपल्याला अख्खा बेड बनवायचा आहे आपल्या हिशोबाने. तर हे मधली जी बारीक बोळ आहे का त्या बोळीतून जायला थोडी अडचण येते नाही का मागं. तर इथं जे हँडब्रेक राहतं, तर इथं हँडब्रेक राहतं, तर आपण हँडब्रेक पण काढलेलं आहे. तिथून हँडब्रेक काढून आपण आपल्या साईडला घेतलेलं इकडं राईट साईडला. का तर जर आपण चालू गाडीत हात बाहेर घुसताना चालू गाडीत पडलं तिची भीती राहते. त्या हिशोबाने मी ते काय म्हणलं आपलं साईडला घेतलेलं बरं आहे, काही टेन्शन नाही ना. एक साईडला घेतलं म्हणजे काय अडचण नाही आपला. आणि इथं मध्ये विषय काय होता, इथं मध्ये होतं नाही का आपलं हे इथं समोर, तर एवढा पेस मोकळा आहे. बाकीच्या तुम्ही तीस एकोणीस तीस पंधरा बघू शकता. इथं तर हँडब्रेक पाहायला भेटन, तर आपल्या गाडीला नाही आहे, तर आपल्या गाडीला आपण साईडला घेतलेलं आहे. तर चलत राहू आपण. तर भावांना आम्ही आता आलेलो आहे देवगड फाट्यावर. तर गाडी लावलेली आहे मी साईडला रोडच्या कडाला. तर श्यामाला खाली, तर आम्हाला जायचं आता इथं समोर चहा प्यायला, गुरुदत्त हॉटेल मटका चहा आहे ना तिथं आपलं देवगड फाट्यावर आहे. तर चला चहा बी घेऊन येऊ. तर भावांना आम्ही चहा घेऊन पुढे आलो. पण सांगायचा मुद्दा म्हणजे चहा असा क्वालिटी राहतो ना, आपला श्यामाला म्हणलो मी खिडो का श्यामा लाजला तिथं, श्यामा म्हणे नको म्हणे, पण चहा ना एकदम टॉप लागतो भाऊ. तर जरी तुम्ही नाही का संभाजीनगर आपल्या नगर रोडला जर चालले ना तर देवगड फाटीवर गुरुदत्त चहा आहे, एकदा चहा पिऊन पहा तुम्ही, एकदम सुपर क्वालिटी ना थोडा दहा रुपयामध्ये अशी क्वालिटी कुठं भेटत नाही. आणि म्हणजे मेन मुद्दा कसा आहे तो, आपण प्लास्टिकच्या ग्लास किंवा लॉक काचेच्या गालास ते नाही, मटका मटका चहा म्हणजे नाही का तुम्ही एकदा पिऊन पहा, तुम्हाला क्वालिटी आवडली ना तर नाही का शंभर टक्के.
तलब पद्धती.
तुमच्या टोल प्लाझावर तर हिला काय झालंय का पलीकडले लाल परी म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राची शान म्हणते ना तिला, लाल बस तिथं ओव्हरटेक मारून गेली मला पुढं. संभाजीनगर तर आता आपण सध्या आहे संभाजीनगरच्या जवळ. तर ब्रिज बघितल्याच्या नंतर तुम्हाला तर माहितीच आहे आपण कोणत्या रोडला आहे आत्ता. तर हा आहे धुळा सोलापूर रोड. तर आपल्याला इथून मारायचं आहे आत्ता राईट. तर आपला एक जोडीदार आहे, तो मागच्या ब्लॉकमध्ये सुद्धा होता नागपूरला, आणि आता आपल्याला तो संभाजीनगरमध्ये भेटलेला आहे. तर तिची गाठ होईनच आपल्या संग. तर हे बाई इथं समोर बसले देव, ह्या बाई इथं.
तर त्याला घेऊ. काय म्हणताय सोपान दादा?
अरे काय नाही सेट, काय म्हणता तुम्ही बोला आम्ही आहे का?
अहो काय तुम्ही कुठे गेलते नेमकं?
अरे काय गाडीवर गेलो तर गाडी नाही भरली आमची.
कोमून?
बरोबर द्या चला.
चला मग आपण आता यांना घेतलंय. आता पुढं अजून एक शूटर आहे आपला गणेश बन, त्याची गाडी घेऊ, मग आपण निघू मग नाही का. मग जेवण बिवण करायचं आपल्याला. तर आपला बायपास आहे हो. तर भावांना मी जालटा भाट्यावालो आहे. तर आपल्याला भेटले शुभम दादा. तर शुभम दादाने अद्रक भरलेलं आहे याचं आपलं जबलपूर साईडचं. तर शुभम दादाला फडके ते घ्यायचे, तुम्हाला तर म्हणलं तर जालटा भाट्या दुकान आहे. तर हे शुभम दादाचं रॉकेट आहे तो आईस साहेब. तर मागच्या ब्लॉकमध्ये पण होती गाडी. तर नव्याण्णव एकोणसाठ. तर इथं समोर गेलेला आहे सामान घ्यायला. नाही सामान आणायचंच आहे, पण ते त्यांचं नाही का युमल वगैरे घेते नाही का आधी. तर आता इथं चहा घ्यायचा आधी, इथं सामान घेऊ मग. तर नवीन नवीन चांगलं सामान आलेलं आहे. कुठं चाललंय? इकडे दुकान इकडे आहे, दुकान इकडे आहे. तर आबा शुभम भाऊ, काय शुभम भाऊ होय होय बरे ओके.
वाटलं नाही.
तर चला आपण सामान घेऊ. भावांना मी आलो हॉटेलवर जेवायला. तर आपल्याला नाही का सोपान दादाचा खर्च आहे, शामराव आहे, आम्ही तिघ जण आलेलो आहे. मस्त आता जेवण बिवण करणार. शुभम दादा गेलाय आता नाही का भरून. तर आपली ऑर्डर वगैरे दिलेली आहे. तर बाकी सगळं आलंय, फक्त भाजी रोट्या येणार आहे आपली नाही का. तर करू जेवण बिवण, मग आपला रायडर गाडी चालवणार आज आणि आपण आराम करायचा नाही का. मग तर चला मग. तर फायनली भावांनो आपण नाही का करमाड पाच केलंय जस्ट नाही का, करमाडच्या पुढं आलोय. आता जेवण ते केलं मागं नाही का, म्हणलं परत काय होतं पुढं हॉटेल वगैरे चालू नाही राहत, त्याच्यामुळे थोडं लवकरच जेवण करून घेतलं. आणि आपल्या सोपान सुद्धा होता ना, त्याच्यामुळे मग ते बी म्हणे इथं जेवण करून घ्या, काय होतं पुढं ऐन टाइम हॉटेल वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही तिघं होतो, घेतलं जेवण करून तिथंच. पुढं आलो गणेश पण भेटला आपल्याला मागच्या आपलं म्हणजे चंद्र एमआयडीचा आपला जोडीदार आहे, त्याला भेटलो भेटलो वगैरे, तीन टाइमपास न करता निघलो. तर आत्ता करमाडच्या पुढं आलोय. आता साधारण तर वाजलेले साडे दहा. हा तर आम्हाला उशीरच जादा झाला नाही का. आपण म्हणलो होतो का नाही का थोडं दमादमाने चालू, आणि पॅलेट असल्यामुळं जादा नाही का आदळ आपण करता येत नाही नाही का, त्याच्यामुळं चाललोय दमादमाने. वर चढलं म्हणजे आपला शामराव गाडी चालली ना, आपण थोडा आराम करणार का तर आपली झोप झालेली नाही आणि जादा रिस्क घेण्यात पण मजा नाही. काय आहे जे आहे ते आहे, मग ते वर गेलो तो गाडी चालीन ना तर आपण करू आराम मग काय. तर तुम्ही आता जस्ट बघू शकता नाही का मी पुढे आहे, तर करमाड जस्ट पास केलंय आणि पुढं आलेलो आहे नाही का. पुढं आल्याच्यानंतर राईट साईडला लेफ्ट साईडला पंप आहे. काहीच आपण सध्या आहे समृद्धी एक्सप्रेसच्या वरती. तर इकडं आहे समृद्धी महामार्ग.
तर आपण आत्ता समृद्धी महामार्गावर पोहोचलेलो आहे. तर आत्ता नाही का आपल्याला युटर्न करायचा, सर्कल मारून खाली जायचंय नाही का. तर सर्कल पण बघू शकता तुम्ही, एकदम नाथ खुळा आहे. तर काय टॉपचं सर्कल आहे एकदम ओके मध्ये नाही का. तर ह्यो पलीकडला जो रोड आहे का, समजा मुंबई साईडवरून गाडी आली तर तिथून पलीकडल्या लाईन मधून खाली उतरायसाठी आहे. आणि आपण आता चढू राहिलो समृद्धीवर, म्हणजे खाली उतर चढ मोक्कार विषय याच्यात. तर मी म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा समृद्धी चालू झाला का तेव्हा काही समजत नव्हतं कोणत्या पट्ट्यातून खाली जायचं आणि कोणत्या पट्ट्यातून वर यायचं. तर एखाद्या वेळेस असं व्हायचं हुकायचं रोड नाही का, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं. पण एवढे का समृद्धीसारखे रोड झाले पाहिजे. रोड लय भारी, लोक म्हणतात मोका कुवान हे न ते, हे लोक येडे, लोकांना अजून थोडं माहित नाही नाही का. आपल्या मोठ्या गाड्यावाल्यासाठी तर रोड भारी आहे. तर एवढे का फक्त पन्नास किलोमीटरवर एखादा पेट्रोल पंप किंवा हॉटेल पाहिजे, बाकी नाही तर एकदम विषय खोल आहे, रोड एकदम टॉप आहे नाही का, टेन्शन नाही राहत. आता हे चारशे किलोमीटर रनिंग म्हणलं तर आपल्याला पाच तास लय होते चारशे किलोमीटर रनिंग कव्हर करायला. नाही तर मग आज चारशे किलोमीटरला म्हणलं ना तर अख्खा दिवस उजडवतो, तर याला पाच तास लय होते आपल्यासाठी नाही का. तर भावांनो, मी आता सध्या आहे समृद्धीवर. तर श्यामभाऊ आपल्या लाईटी वगैरे पुसून घेऊन राहिला, तर तुम्ही बघू शकता लाईटी पुसून राहिला तो. तर आता आपली ड्युटी समाप्त झालेली आहे. आता तो गाडी चालवणार आणि गडीभर मी झोपणार आहे. आता माझी झोप झाली नाही सकाळी, लय तर लय दोन ते तीन तास माझी झोप झाली, त्याच्यावर माझी काही झोप झाली नाही. आणि जाताना मिरची भरून गेलो, त्याच्यामुळे माझी काही पूर्ण झोप झाली नव्हती. तर आता तो गाडी चालली, आपण थोडा आराम करणार आहे. का तर समृद्धीला आराम करायला तेवढाच एक चान्स राहतो, बाकी काय दुसरीकडे जागा बिगा काही नाही आहे. तर मग आपण नाही का, तर मी घडीभर थोडा आराम करतो. तर शंभू चलिंग गाडी आता तो कसं लाईट वगैरे साफ करून घेऊ राहिलाय. आणि ते कसं तो गाडी चालायला माणूस जर पक्का असला ना तर मग काय वाटत नाही. का तर मागल्या ट्रिपला सोमामा होता आपल्या संग, तर सोमामा काय करतो, वन साईड ते गाडी चालवणार आणि वन साईड मी गाडी चालवणार. तर आता नाही का विषय असा झाला, माणूस नव्हता कोणी, तर मी शंभाऊला म्हणलं तू माझ्या संग चल एवढी चक्कर. आता सोमामा बाहेर गेलेले आपले, तर ज्यावेळेस सोमामा येईन तेव्हा ह्यो एक तर आपल्या संग राहील किंवा आपल्या दुसऱ्या गाडीवर राहणार. का तर तुम्ही आपल्या दुसऱ्या पण गाड्या बघितलेल्या नाही का. आणि त्याच्यात आपल्या संग परत ब्याण्णव पंच्याहत्तर पण भरून आलेली आहे, ती आपल्यापासून शंभर किलोमीटर माग आहे. तर भावांनो, तर आपला रायडर बसलेला आहे चालवायला. तर रायडर आपली गाडी चालू राहिला.
तर भावांनो, आपल्याला असे झुंबर नाही का अख्ख्या गाडीत लावायचे, लावा लावा पण नाही हे फक्त कमेंट करून सांगा. का तर हे भारी वाटत आपल्याला, लाव म्हणजे का आवड आहे एक. तर सकाळी पुण्यावरून आलो तर नगर बायपासला नाही का तर दोन हार घेतले. तर म्हणजे कसं आहे, हवंच राहते माणसाची नाही का, इच्छा राहते काहीतरी नवीन शॉक करायचा. का तर आपल्याकडे ज्यावेळेस पहिली ब्याण्णव पंच्याहत्तर होती तेव्हा पण आपली पण लई इच्छा होती का आतून नाही का थोडं शो करायचा, पण हिच्यात जसा पेस आहे आतमध्ये तसा तिच्यात पेस नव्हता, त्याच्यामुळे आपण तिला जादा काय आतमध्ये डेकोरेशन केलं नव्हतं. का तर हाईट कमी असल्यामुळे तिच्यात डेकोरेशन करायला चान्स नव्हता. जे आपण डेकोरेशन केलं फक्त समोरच्या साईडला थोडं गेलं आणि त्याच्या आधी आपल्याकडे नऊशे नऊ होता, त्या गाडीत आपण फुल डेकोरेशन केलं होतं. का तर ती गाडी लोकलला चालायची, त्याच्यामुळे तिच्यात फुल डेकोरेशन होतं. आणि आपल्याला हिच्यात सुद्धा अख्खा बेड बनवायचा आहे. आणि हे आहे का आता जे मी बसेल हे सुद्धा काढून टाकायचं आहे आणि आतमध्ये अख्खे झुंबर लावायचे. तर फक्त भावांनो कमेंट करून सांगा झुंबर लावा का नको, म्हणजे लावू का नको लावू, मग तुमच्या एक इच्छानुसार सांगा मला नाही का. आणि कसं अजून काय चेंजिंग काय करायचं कसं करायचं मला फक्त तुम्ही कमेंट करा. आणि जर तुम्हाला लागला तर माझा नंबर सुद्धा देतो, म्हणजे मला कॉल करून सांगा. असं नाही का तुम्ही फक्त मला कमेंट करा किंवा हे करून सांगा, म्हणजे तुम्ही म्हणले ना तुमचा नंबर सेंड करा, तुम्ही माझा नंबर सेंड करतो तुम्हाला. तर फक्त मला नक्की सांगा नाही का आपण म्हणजे और शो काय करायचा. का तर मी मागच्या वेळेस नाही का नागपूरमध्ये हे हे टाकलं होतं, तर हे एवढं खास नाही वाटत. आणि आता मागले एक चक्कर एक दोन चक्कर मागलं नाही का, आता मी हे घेतलं होतं, तर याचं कसं एकदम क्वालिटी भारी आणि जरा आवडलं मला. तर मग माझी इच्छा काय आहे का आपल्याला हे आतमध्ये आपण हे बनवलेलं आहे का, जे समजा हे काळं आहे का, इथं एक इथं एक असे दोन मधोमध लावून देऊ. तर बाकीचं आपण जे लावलेलं आहे ना, तर म्हणजे पहिलं काय काय लावलेलं तुम्हाला सांगतो. तर हा इथं टेप टाक, स्पीकर टाकेल, इथं स्पीकर टाकेले, फॅन सुद्धा टाकलेला आहे. या साईडला सुद्धा तेच विषय, स्पीकर इकडे आहे. तर आपल्याला जागा थोडी कमी पडती, तर मग आपलं काय म्हणणं आहे का हे काढून टाकायचं आपल्याला नाही का. तर तुम्हाला बाकीचं सगळं सांगितलेलं आहे, हँडब्रेक वगैरे काय केलंय कसं केलंय, तर इथं उपर वगैरे ठेवेले. तर बाकीचं आपण करू हिशोबा हिशोबाने. जरी नवीन काय अपडेट असेल तरी मी तुम्हाला नक्की सांगणार, असं नाही का नाही सांग, पण नक्की शंभर टक्के सांगणार. तर फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, बाकी काहीच अडचण नाही. तर आता तर भावांनो आपण आता आलोय सध्या डायरेक्ट नागपूरमध्ये. तर सिटी रोड आहे आणि जे तर भावांनो आपण आलेलो आहे डायरेक्ट नागपूरला. तर ह्यो जो आहे का रोड सिटीतला रोड आहे, समृद्धी सोडून आपण आतमध्ये आलेलो आहे डायरेक्ट सिटीमध्ये. तर आपल्याला अजून लोकेशन राहिलेलं आहे एवढं म्हणजे किती पस्तीस किलोमीटर. तर हे बघा नागपूर अकरा किलोमीटर आहे आणि जबलपूर दोनशे ब्याऐंशी.
तरी जवळ म्हणजे फार नागपूरच्या जवळ जवळ आलेलो आहे. तर आपल्याला पस्तीस किलोमीटर जायचं, आपली कंपनीचं लोकेशन आलेलं आहे आपल्याला. तर आत्ता सध्या वाजलेले नाही का पाच आणि आपण सहा वाजेपर्यंत जातोय कंपनी पाशी. तर जाऊ आता मग तिथं पाहू. आता काय लगेच गेल्यावर खाली होणार तर नाहीये, तर प्रयत्न करू ते जर एंट्री वगैरे करून घेऊ. तर भावांना दुपारचे दीड वाजलेले आता. तर अजून आपली काय गाडी खाली झालेली नाही, का तर त्यांची जेवायची सुट्टी झाली. आणि मेन मुद्दा हाच आहे की मोबाईल लावून डायरेक्ट नाही का हे, तरी आपण मोबाईल गाडीत व्हिडिओ काढू शकतो बा, खाली व्हिडिओ नाही काढणार. का तर मोबाईल जमा करायची शक्यता इथं. त्यांनी सकाळीच मला विचारलं तुझ्याकडे मोबाईल आहे का? म्हणलं हो आहे. मग ते म्हणे मोबाईल काय असेल ते गाडीत, गाडीच्या बाहेर नाही. तर बरं चालतंय म्हणलं, काय अडचण नाही, आपण मोबाईल घेऊन आलो. तर तुम्हाला समोर दिसनच हल्दीरामची कंपनी आहे. तर ह्या बा इकडं अख्खा हल्दीरामचं मटेरियल पडेल आहे. म्हणजे हे मौद्यामध्ये हल्दीराम म्हणून आहे, तर तिथलं लोकेशन आहे नाही का. तर हल्दीरामची कंपनी म्हणजे इथं ब्रेड वगैरे सगळं बनवतं. तर हा बाई इकडं मटेरियल पडेल त्याचं बाय, हे सगळं मटेरियल बाहेर पडलेलं आहे. तर ही बिल्डिंग इतक्या मोठाल्या आहे ना, तिथं समोर सुद्धा आहे नाही का बाय. हे बाई इकडं चांगल्या मोठमोठ्या कंपन्या बनवलेल्या आहे नाही का. तर आपलं मटेरियल एवढं बाकी आहे अजून नाही का, ही एक पेलेट बाकी आहे. आणि ते जर खाली झालं तर आपल्याला परत लगेच मिरची भरायला जायचं इथून मौद्याच्या पुढं समजा दहा पंधरा किलोमीटर. तर आजच्या आज आपली वन डे रिटर्न ट्रिप होणार आहे. आणि ह्यो ब्लॉग समजा जेवढा झाला असेल तेवढ्यातच आज नाही का काय असेल ते करून घ्या.